तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी Atul Gaikwad. आज आपण एक ब्लॉग घेऊन आलेलो आहोत आणि तोच ब्लॉग आहे कशाचा आहे की सुगरण पक्ष्यांचा. सुगरण पक्षी हा एकदम दिसायला इतका सुंदर दिसतो आणि छान दिसतो. निसर्गाची ती एक देणगी आहे आणि याच देणगी त्या पक्ष्यांना फक्त दिलेलं आहे. दिसायला पण सुंदर आहे आणि त्याची खोपा विणण्याची कला जी आहे ती इतकी उत्कृष्ट आहे. मित्रांनो, खरंच निसर्गामध्ये आल्यानंतर कळतं की ही चिमणी जी आहे, म्हणजे हा जो पक्षी आहे सुगरण, हा किती आकर्षकरित्या आणि योग्य प्रकारे इतका खोपा विणण्याची कला ही त्याच्या अंगामध्ये निसर्गाने ते अंगभूत दिलेलं आहे. त्याला काही सांगायची गरज नाही, काय नाही. लहानपणी जन्म होतो, अंड्यातून त्यांचा जन्म होतो आणि जन्म झाल्यानंतर जेव्हा ती पिलं मोठी होतात आणि जेव्हा आपापला जोडीदार निवडला जातो तेव्हा जोडीदार निवडताना हाच पक्षी एक आपल्या मादीला आकर्षित करण्यासाठी तो इतका सुंदररित्या घरटं करतो. आणि जेव्हा त्या मादीला वाटतं की ही हा आपल्याला योग्यरित्या म्हणजे आकर्षण ह्यानं केलेलं आहे आणि तो घरटं इतकं सुंदर पद्धतीनं बांधल्यानंतर जेव्हा मादी त्याच्याकडे आकर्षिली जाते तेव्हा त्या दोघांची जोडी बनते आणि त्या खोपेमध्ये जेव्हा त्यांचा संसार चालू होतो ते अंडी देते, पिलांना उबवते. हे निसर्गाचे चक्र आहे मित्रांनो. तर याच विषयानुसार तुम्हाला आत्ता जो खोपाचा जे मी सांगतोय तोच खोपा सुगरण कशी बनवते आणि इतकं मित्रांनो तुम्हाला सांगतो, निसर्गामध्ये आल्यानंतर कळतं की खरंच निसर्ग म्हणजे काय चीज आहे. तर आता तुम्हाला मी दाखवतोय त्या खोपा काही काही ठिकाणी खोपे इतके अवघड ठिकाणी बांधलेले असतात त्यांनी. काही काही ठिकाणी बोरील असतात, बाभळील असतात, कुठे कुठे अशा उंच अशा ठिकाणी असतात आणि असे शेवटच्या फांदीच्या टोकाला ते असे लोंबकळत असतात. एक एक काडी, एक एक छोटी छोटी काडी आणून ते त्या खोपा विणत असतात. प्रत्येक काडीला एक एक हेलपाटा करून ती काडी विणत असतात. जर मित्रांनो असं कुठं तुम्हाला खोपा दिसला तर कदाचित तोडू नका. काही लहान बाळांना त्याची आवड असते, मला खोपा पाहिजे खोपा पाहिजे, नका तोडून देऊ. कारण एक एक काडी आपण जसं आपलं घर बांधण्यासाठी जसं आपण आपापले एक एक रुपया गोळा करतो, चेहरापुंजी गोळा करून जसं घर बांधतो, तसंच ते एक एक काडी, एकच काडी आणतात, दोन सुद्धा नाही, एकच काडी आणतात आणि प्रत्येक हेलपाटा त्या काडीसाठी एक गवताची ताजी काडी त्यांनी घेतलेली असते काढून. गवताची ताजी काडी खुडतात आणि आपल्या चोचीमध्ये आणतात. एका हेलपाट्यात एकच काडी आणून ती एका खोप्याला विणली जाते. तर मी हे काही एक व्हिडिओ आता तुम्हाला मी दाखवणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तर दाखवणारच आहे आता नेक्स्टमध्ये. तर ते कसे विणतात आणि काय आणि त्यांचा खोपा कुठे असतो, इतकं अवघड अवघड ठिकाणी त्यांचे खोपे असतात, जेणेकरून कोणाला हाताला येऊ नये आणि कोणाला तोडता पण येऊ नये, अशा ठिकाणी त्यांचे खोपे आहेत. तर आता मी इथंच उभा आहे, तर माझ्या त्या पाठीमागच्या बाजूला, इथल्या बाजूलाच आहे त्यांचा खोपा. मी तुम्हाला दाखवणार आहे, सगळं दाखवणार आहे. चला, त्यांचा पक्ष्यांचा किलबिलाट तुमच्या कानावर येत असेल, इथं साईडलाच पक्षी आहेत. तर मित्रांनो, असा जर खोपा कुठं दिसला तर कधीच तोडू नका. आणि व्हिडिओ जर आपण या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला आपण आता खोपा कसा आहे ते आपण बघूया.
तर मित्रांनो, निसर्गामध्ये सुंदररित्या केलेलं हेच जे तुम्हाला दिसते समोर दृश्य, हाच तो सुगरणीचा खोपा. आपण याच खोप्याचं वर्णन खूप चांगल्या पद्धतीनं करू शकतो.
निसर्गामध्ये असणारी ही सुगरण खूप दिसायला सुंदर आहे, तिचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. आणि जेव्हा हीच सुगरण, हा जो पक्षी आहे, हा पक्षी आपलं घरटं जेव्हा विणायला सुरुवात करतो, आपल्या मादीला आकर्षित करण्यासाठी जेव्हा हा सुंदररित्या घरटं बांधतो आणि घरटं जेव्हा पूर्ण होतं तेव्हा घरटं पूर्ण झाल्यानंतर जेव्हा मादी आकर्षित जाते तेव्हा त्यांच्या संसाराला सुरुवात होते आणि पिलांना जन्म होतो. तर हा सुगरणीचा खोपा हेच मी तुम्हाला दाखवतोय आता. हा खोपा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की हा खोपा किती अडचणीमध्ये त्यांनी बांधलेला आहे. या खोप्याचं जे बांधणं आहे ते एक एक काडी आणून त्यांनी या झाडाला त्यांनी विणत विणत हा त्यांचा खोपा बनवलेला आहे. आणि खोपा विणत असताना त्यांना किती मेहनत करावी लागत असेल हा तुम्ही विचार करा. तर मित्रांनो, हा खोपा जो आहे हा खोपा इतक्या अवघड ठिकाणी त्यांनी बांधलेला आहे आणि जवळजवळ तुम्हाला सात ते आठ खोपे याच ठिकाणी दिसत असेल. तर मित्रांनो, या खोप्याच्या जवळ कोणालाही जाता येणार नाही, कारण की हा खोपा इतक्या अवघड ठिकाणी आहे की मित्रांनो याच्या खालीच ही खोल अशी विहीर आहे आणि या विहिरीवरतीच हा खोपा आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या खोप्यापर्यंत जाता येत नाही. ही पक्षी बांधताना, घरटं बांधताना त्या पक्ष्यानं काळजीपूर्वक अशा ठिकाणी खोपा बांधलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला त्या खोप्याच्या जवळ जाता येत नाही. ही खूप सुंदर दिसणारा पक्षी सुगरण पक्षी हा इतका सुंदर दिसतो आणि त्याचं त्याची कला जी आहे ती सुद्धा खूप सुंदर आहे, वाखाणण्याजोगी आहे. तुम्हाला मी आता एक विहीर दाखवतोय. इतकी खोल विहीर आहे खाली आणि याच विहिरीच्या साईडनं बाजूनं ती सगळी झाडं आहेत. त्या झाडाच्या भोवती खूप गवत पण वाढलेलं आहे आणि त्या विहिरीच्या कडेने मोठमोठी झाडं आहेत. त्या झाडाच्या वरती हा बांधलेला जो खोप आहे, पक्षीने विणलेला जो घरट आहे तो खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, एक सांगायचं तात्पर्य आहे की असे कुठं खोपे असतील तर आपण कधीही तोडू नका. निसर्गाने दिलेले हे जे निसर्गाचं सौंदर्य आहे ते असंच सुंदर ठेवा आणि या सुंदरतेला आपण जे सुंदर आहे ते समोर बघायचा प्रयत्न करा. सुंदर आहे त्याच्यामध्ये कुठलंही आपण हस्तक्षेप करू नका निसर्गाच्या ह्याच्यामध्ये.
समोर आणखीन एक दिसतोय तुम्हाला, जी सुगरण पक्षी आहे, ही खोपा बनवायचं काम चाललंय तिचं. आणि ह्या खोपा बनवत असताना एक ओली काडी आणून ते तोडतो आणि प्रत्येक काडी आणलेली त्या खोप्याला विणत बसतो. एकदा वरच्या बाजूनं तो खोपा विणायचं काम चालतं त्यांचं, वरनं तो काडी आणलेली आतमध्ये बसवतो, परत आतमध्ये जातो, तो विणून दुसऱ्या होलमध्ये बसवतो. म्हणजे हे जे त्याची क्रिया असते ही क्रिया त्याची सतत चालू राहते आणि तेव्हाच खोपा त्याचा बनला जातो. तर असा असणारा खोपा प्रत्येक सात ते आठ इथं घरटी आहेत आणि याच घरट्यामध्ये प्रत्येक नर जातीच्या या सुगरण पक्षाचं काम चालू आहे. प्रत्येकाला वाटतं की आपापला खोपा पटकन पूर्ण व्हावा.
चला मित्रांनो, कसा वाटला सुगरणाचा खोपा? तर योग्य ती तुम्ही अशा प्रकारे जिथं जिथं तुम्हाला खोपा दिसेल तिथं तिथं खोप्याची काळजी घ्या आणि निसर्गाचं जे सौंदर्य आहे ते अबाधित ठेवा, निसर्गाचं सौंदर्य असंच राखा. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. चला, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. Bye bye.